नमस्कार, आज मी बनवत आहे उपवासाची इडली. उपवासाची इडलीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. भगरचे पीठ घेतलेले 1 कप आणि साबुदाणा वाटलेला घेतलेला आहे, मतलब पिठासारखा वाटून घेतलेला आहे तो पाव कप. जर 1 कप पीठ असेल भगरचं तर पाव कप साबुदाणा पीठ घ्यायचे. अर्धा कप एवढा, अर्धा कप पेक्षा थोडं कमी दही घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ उपवासाचं, आणि थोडासा खायचा सोडा. ह्याऐवजी तुम्ही इनो पण घेऊ शकता. पूर्ण मिश्रण मिक्सरला घालून घ्यायचे. सर्वप्रथम मी साबुदाणा घालून घेते. साबुदाण्याचे पीठ नंतर भगरचे पीठ घालून घेते, दही घालून घेते. यातली 1 चमचा मी चटणीसाठी ठेवते दही. मीठ घालायचंय थोडंसं, मीठ हे उपवासाचंच घालायचंय. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. पिठामध्ये मी 1 कप पाणी घातलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. बघा कन्सिस्टन्सी बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि आता ह्याला 10 मिनिटं रेस्टला ठेवायचे आणि ह्यामध्ये पुन्हा जर घट्ट झाला तर थोडंसं पाणी घालायचं. मिश्रण 10 मिनिटं रेस्टला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर नाही चालत असेल तर घालू नका, स्किप करा. थोडासा ओला नारळ घेतलेला आहे, हिरवी मिरची, काळं मीठ चवीपुरता घ्यायचे, शेंगदाणा भाजलेला कच्चाही घेतला तरी काही हरकत नाही, दही घेतलेलं आहे. दहीऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण घेऊ शकतो. आणि साखर तुम्हाला चालत नसेल तर स्किप करा, आवडत नसेल तर. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला वाट. इडलीचं पीठ मुरत आहे तोपर्यंत चटणी तयार झाली. आता चटणीला आपण तडका देऊया. तडक्यासाठी मी 1 चमचा तूप गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी जिरं घालून घेते आणि ह्यामध्ये तुम्ही मिरची घालू शकता. मिरची मी चटणीमध्ये घातलेली आहे म्हणून मी मिरची न घालता याचा फक्त जिऱ्याचा मी तडका, तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. अशा प्रकारे ह्याला तडका देऊन घ्यायचा. बघा इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी हा 1 कप पाणी घातला होता, पण पाणी घातल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा असल्यामुळे थोडंसं पाणी त्याला सोक झालं, खेचून घेतलं साबुदाण्याने पाणी. तर आता ह्यामध्ये अजून थोडंसं आपण पाणी घालूया, अगदी थोडंसं, 1 कप आणि असं 2 चमचे एवढं आता मी पाणी घालून पुन्हा हे मिक्स करून घेते. आणि तोपर्यंत मी इडलीचा कुकर मध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे.
इडलीच्या साच्याला मी तुपाने ग्रीस केलेलं आहे, तेलानेही करू शकता, मी तुपाने केलेलं आहे. आणि आता हे बॅटर मध्ये आपण सोडा घालून घेऊया. आता मी हे पाव चमचा ह्यामध्ये सोडा घालून घेते. तुम्ही सोड्याऐवजी इनो पण वापरू शकता किंवा 5 ते 7 तास तुम्ही सोडा किंवा इनो न वापरता 5 ते 7 तास असंच मिश्रण ठेवू शकता. तर इनो घातल्यानंतर मिश्रण आपण साच्यामध्ये घालून घेऊया. एक 2-2 चमचे एवढं साच्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे नवरात्री स्पेशल माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आता हे अशा पद्धतीने मी साच्यामध्ये घालून घेते. असं 2-2 चमचे घालून घ्यायचे. आता मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि हा मोल्ड ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनी इडल्या आपल्या तयार होतील आणि मध्यम आचेवर बनवून घ्यायचे.
10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया इडल्या झालेल्या आहेत. बघा मस्त अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत. आता ह्या 10 मिनिटं अशाच ठेवायच्या आहेत. गार झाले की मग आपण त्या काढून घेऊया. मस्त अशा उपवासाच्या इडल्या आहेत असं वाटतही नाही बघा, मस्त अशा. आता हे आपण काढून घेऊया. चमचा घ्यायचा आहे आणि चमचा असा थोडासा कडेने फिरवून बघा मस्त अशा उपवासाच्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत बघा. मस्त जाळीदार अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत बघा. मस्त अशा मऊ लुसलुशीत अशा जाळीदार अशा ह्या बघा उपवासाच्या इडल्या तयार झालेल्या आहेत नवरात्रीसाठी. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कमेंट्स करून सांगा मला इडल्या कशा झाल्या ते. अगदी मस्त अशा आणि चटणी सोबत ह्या खूप छान खायला इडल्या, जशा आपण उपवासाच्या इडल्या असं कोणी सांगणारच नाही बघा, किती छान अशा इडल्या ह्या तयार झालेल्या आहेत.